अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडीया 24, सदैव तत्पर.
नागाव तालुका हातकणंगले येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्राला लागून असलेल्या घनकचरा डेपोला आग लागून परिसरामध्ये धुराचे लोट पसरल्याने नागरिक हतबल. तर केंद्रातील डॉक्टर स्वतःच्या आरोग्याची काळजी घेत दरवाजे खिडक्या बंद करून स्वतःला कोंडून घेतले. या कचऱ्याबाबत अनेकदा ग्रामपंचायत, गट विकास अधिकारी, आरोग्य विभागाशी वारंवार पत्रव्यवहार करून देखील कोणताच मार्ग निघालेला नाही. यासोबतच परिसरातील नागरिकांच्या जीवावर बेतल्यावरच प्रशासनास जाग येणार का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. येथील घनकचरा नेहमी धुपतच असतो, पण सोमवारी दुपारी अचानक या घनकचरा डेपोला मोठी आग लागल्याने परिसरामध्ये आगीच्या ज्वाला, दुर्गंधीयुक्त धुराचे लोट पसरले. यामुळे येथे राहणाऱ्या नागरिकांसह उपकेंद्रातील डॉक्टरही हतबल झाले. या कचरा डेपोमुळे येथील नागरिक व डॉक्टर अक्षरशः वैतागून गेले आहेत. ही आग व दुर्गंधी, त्याबरोबरच माशा मच्छर हे एक दिवसाचे नाही तर कित्येक वर्षांपासून या कचरा डेपोचा त्रास येथील नागरिकांना होत आहे. ग्रामपंचायतीकडून या कचऱ्यावर कोणतीही प्रक्रिया केली जात नाही, त्यामुळे मागील कित्येक वर्षांपासून कचरा तेथे तसाच पडून आहे. दिवसेंदिवस या कचऱ्यामध्ये भर पडत असल्याने ग्रामपंचायत कर्मचारी हा कचरा वाऱ्याने इतरत्र उडून जाऊ नये म्हणून तो पेटवून देत असतात. त्याचा धूर दिवस रात्र धुमसत आहे, पण आज लागलेल्या आगीने मात्र परिसरामध्ये नागरिकांची झोपच उडवली. अशी आग लागून जवळपास असलेल्या वस्तीतील नागरिकांच्या जीविताला धोका पोहोचवण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.